तमदलगे इथल्या मानसी जयवीर कावडे हिची इस्रोच्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. ती मजले इथल्या जयवंत विद्यालयात इयत्ता 9वीमध्ये शिकते. सर्वसामान्य कुटुंबातील मानसीला भविष्यात संशोधक होऊन देशसेवा करण्याची इच्छा आहे. शिरोळ तालुक्यातील तमदलगे इथली इयत्ता 9वीमध्ये शिकणारी मानसी जयवीर कावडे हिची सुवर्णपदकासह इस्रोच्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. ती बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मजले इथल्या जयवंत माध्यमिक विद्यालयात शिकतीये. हिंगोली जिल्ह्यातील जवळा बाजार इथल्या उत्तुंग तेज फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी होणाऱ्या बाल वैज्ञानिक स्पर्धेत तिनं सहभाग घेतला होता. यावर्षी महाराष्ट्रातून 10,000 विद्यार्थी सहभागी झाले होते. 14 मे रोजी त्या स्पर्धेचा निकाल जाहीर झाला. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण व्हावी यासाठी उत्तुंग तेज फाउंडेशननं राज्यभर शैक्षणिक चळवळ सुरू केली आहे. त्यातून झालेल्या परीक्षेत मानसीनं यश मिळवलंय. आता मानसी कावडेची इस्रोच्या अभ्यास दौऱ्यासाठी अंतिम निवड झाली आहे. या यशाबद्दल तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. तिला आई, वडील, मामा यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक जितेंद्र महिशाळे, विज्ञान शिक्षक राजेंद्र शेटे, श्रीकांत पाटोळे, रमेश वसगडे, अविनाश खेंगट, प्रकाश पाटील, धोंडीराम वाघमोडे, दत्ता गुरव यांचं मार्गदर्शन मिळालं.